काय करतोय आपण, कुठल्या दिशेने चाललोय? भयंकर परिस्थिती या नीच माणसाने जरांगे नावाच्या माजवून ठेवलेली आहे. अरे ज्यांच्या नांग्या मोडून टाकल्या होत्या ना त्यांना याने पुन्हा नांग्या लावल्या त्या जरांग्याने, एवढं लक्षात ठेवा. आणि का तर फक्त जरांगे मराठ्यांच्या नावाखाली, हा मराठ्यांच्या नावाखाली यांच्या भाकऱ्या भाजून देणं चाललंय जरांगेनी. मराठ्यांच्यासाठी लढतोय हा नाही. अरे ई डब्ल्यू एस घालवलंय ना, खरं तर ते पुन्हा लागू व्हायला पाहिजेत, आम्हाला त्यातनंच फायदा आहे. हे का कळत नाही? तरुण मुलांचे दररोज फोन येत आहेत मला. जरांग्यासोबत जी लोक आहेत ती खरंच आरक्षणासाठी लढणारे आहेत नाही, शरद पवाराच्या माइंडचे लोक आहेत, Imtiyaj jalilच्या माइंडचे लोक आहेत. आणि आम्ही काय करतोय? त्यांच्या मागे नाचतोय, नाचतोय त्यांच्या मागे आम्ही, त्यांच्या त्यांच्या हो मध्ये हो मिळवतोय. कशासाठी? कशासाठी? अरे शरीराचे हजारो तुकडे करून घेतले माझ्या संभाजीराजांनी. धर्म बदलला नाही रे, धर्म बदलला नाही. आणि काय करतोय आपण, काय करतोय, काय करायला लागलोय आपण हे कळतंय का? अरे ज्यांनी दिलंय आपल्याला त्यांच्यावर आपण मुततोय, त्यांना शिव्या देतोय ज्यांनी दिलंय. आणि ज्यांनी काहीच केलं नाही, सत्तर वर्ष सत्ता भोगली, मराठ्यांचा पूर्णपणे वापर केला, मराठ्यांचं वाटोळ केलं, त्या माणसाने, ज्या माणसाने या जलील सारख्या लोकांना आहे ना वर आणलं शरद पवारांनी, त्या शरद पवारचा उदे उदे करतोय हा माणूस. हे आता खपवून घेतल्या जाणार नाही. माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवांना की अरे जागे व्हा. अरे नासवला रे याने, धर्म नासवलाय, बाटवलाय याने. हो बाटवलाच या जरांग्याने. आणि आता नारायणगडावर तो सभा घ्यायला चाललाय. कोण येत आहे नारायणगडावर? बिर्याणी करणार तुम्ही नारायणगडावर? वा वा रे वा. आणि काय म्हणे, परंपरेचा दसरा मेळावा. कोणती परंपरा रे तुझी? तू कधी रे जरांग्या परंपरा चालू केली होती? तू कधी चालू केली होती? याच्या प्रत्येक गोष्टीला आहे ना पुसून काढण्याचं काम करा. खूप झालंय, खूप नाटकं, एवढी नाटकं. हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलच्या कपड्यांवर येऊन इमोशनल करतोय, तिथे दसरा मेळाव्याचा सभा घेतोय तू, तिथे तिथे नियोजन करतोय, तुला कपडे नाहीत घालायला. अरे किती नाटकी लावली तुम्ही लोकांनी, किती नाटकी. काय त्याला धाड भरली, रोग आलाय का त्याला? काही झालं नाही, फक्त समाजाला भावनिक करायचंय, समाजाला दाखवायचं मी किती चांगला आहे, माझ्या जीवावर आलेला आहे तरी मी तुमच्यासाठी लढतोय. जे तो करतच नाहीये, जे तो करत नाही, त्याने फक्त आणि फक्त समाजाचं वाटोळ केलंय जरांगेने. फार फार मोठी कीड लावली आणि माझ्या समाजाला, एवढं लक्षात ठेवा.
फार मोठी कीड लावली यांनी समाजाला, याला माफी नाही. या Imtiyaj jalil सारखे लोक बोलतायत की जरांगेच्या सभेला सभेला येऊन दाखवा हिंदुत्ववादी लोकांनी, हिंदुत्ववादी लोकांनी जरांगेच्या सभेला येऊन दाखवा, असं खुलेआम बोलतोय Imtiyaj jalil. तो फक्त राणे साहेबांना आव्हान करत नाहीये, तो अखंड हिंदुत्वाला आव्हान करतोय. जे स्वतःला हिंदुत्ववादी समजतात ना त्यांनी फक्त येऊनच दाखवा जरांगेच्या सभेला, बघा ते परत जात आहेत का. अरे वा, ही जमीन माझी, ही माती माझी, हा देश माझा, हा धर्म माझा, आणि माझ्या धर्मात घुसखोरी करून तुम्ही लोकांनी अतिक्रमण केलेत आणि तुम्ही आम्हाला धमक्या देता होय रे? तुम्ही लोक धमक्या देतायत आम्हाला. आणि तुम्ही जा ना पाकिस्तानला, तुमची जागा इथं नाहीच आहे. तो काल जन्माला आला होता ना, काल त्याचा दिवस होता, त्याने वाटोळं करून ठेवलेलं आहे आमचं. त्याने अख्खे जर तिकडं पाठवले असते ना, माझा देश स्वच्छ झाला असता. त्याने कुठं कुठं घाण ठेवलेली ना ती इथं, तो गेला उतान्या तांगड्या करून, भोगायला आम्हाला लागतंय आता. जरांगेच्या सोबत असणारी टोळी, महिलांना गलिच्छ बोलणं, हिंदुत्ववादी लोकांना घाण बोलणं, आम्ही मराठे आहोत म्हणतात, आम्ही हिंदू नाहीत. अरे ते उघडपणे बोलतायत आम्ही हिंदू नाही, आम्ही फक्त मराठे आहोत. आणि जे फक्त मराठे आहेत ना ते मराठे नाहीच आहेत, जे हिंदू मराठे आहेत. हा, ज्या मराठ्यांमुळे हिंदुत्व टिकून आहे ना, फक्त महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये, अखंड देशातलं हिंदुत्व टिकून आहे ते माझ्या छत्रपती शिवरायांमुळे, त्या मराठा शूरवीरामुळे. आणि म्हणून मराठ्यांची ओळख आहे, ती ओळख तुम्हाला पुसायची आहे. आत्ता खपवून घेतल्या जाणार नाही. खूप झालंय, खूप झालंय. तुम्ही नितेश राणे साहेबांना एकट्याला धमकी दिली नाही. ए जलील, तू एकट्या नितेश राणे साहेबांना धमकी दिली नाही, तू अखंड हिंदुत्वाला धमकी दिलेली आहे. आणि तुला दाखवतो आता काय आहे ते. तू फिरून दाखव महाराष्ट्रामध्ये, तू फिरून दाखव. कुणाला धमक्या देतायत ही लोक आणि का सहन करतोय आम्ही, कशासाठी? हा, या जरांगेची जी सोशल मीडिया टीम आहे ना, जी त्या पवाराची आणि जरांगेची दोघांची मिळून जी सोशल मीडिया टीम आहे, रोहित पवार, राजेश टोपे, जरांगे ह्यांच्या ज्या सोशल मीडिया टीम आहेत का, आता ह्या जे हिंदुत्ववादी विचारांची लोक आहेत ना त्यांना सुद्धा शिव्या द्यायला लागली. सकाळी मी कोणतरी आहे तो शेमडा, मी त्याचं नाव घेणार नाही, त्याचा मी एक व्हिडिओ बघितला, सुशील कुलकर्णींना शिव्या देत होता, सुशील कुलकर्णींना, कारण सुशील कुलकर्णी साहेबांनी त्यांचं एना एनालायझर काहीतरी चॅनल आहे, तर त्यांनी एक पॉइंट सांगितला की जसा एका भिकाऱ्याजवळ आपण आयफोन पाहिला ना तसं जरांगेचं झालेलं आहे, त्यामुळं हवेत जास्त कुणी उडू नये. तर तो बोलतोय सहा कोटी मराठा म्हणजे तुला काय वाटतं? कोण म्हणतं सहा कोटी मराठा आहे रे तुमच्यासोबत? मनानेच पळायचं का घेऊन? आम्ही मराठा आहोत, आम्ही जर तुमच्या सोबत नाही मग आम्ही तुमच्या सोबत नाही तर आम्ही मराठे नाही, नाही का? अरे वा, म्हणजे हम करू कायदा जे मराठे यांच्या सोबत नाहीत मग हे मराठे नाहीत. अरे वा, बर, अच्छा, म्हणजे तुमच्या जरांगेच्या विचारांमध्ये आम्ही जर हा हा लावलं तर आम्ही मराठे, आम्ही जर त्याच्या विचारांचा विरोध केला, आम्ही आमच्या स्वतंत्र विचारावर जर ठाम राहिलो तर आम्ही मराठे नाहीत. अरे वा, तर तो त्या सुशे सुशील कुलकर्णी साहेबांना म्हणतोय की तुम्ही लोक काय काय तुम्ही सांगताय आणि काय तू शहाणपणा करतोय, तुला माहिती आहे का, तुला अक्कल आहे का? अरे भाऊ तोडसेकर, सुशील कुलकर्णी, प्रभाकर सूर्यवंशी ह्या लोकांच्या यादीत मध्ये लांब लांबपर्यंत कुठं तुमचा तपासच नाही. हे विचारवंत लोक आहे, हे जिवंत विचार मांडणे, प्रत्येक व्यक्तीच्या मनातला विचार मांडणारे लोक आहेत, सर्वसामान्य व्यक्तीच्या बरं का, तुमच्यासारखे नाहीयेत रे ते. खुळखुळा वाजवला की पळालं नाही का, ते डमरू वाजवलं की ना लागलं माकड उड्या मारायला. हा, ते विचारांचं डमरू वाजवतात. आणि हे जरांग्याची लोक, रोहित पवारची लोक, शरद पवारची लोक त्यांच्या त्या विचारांच्या डमरूवर नाचतात. हा, त्यांनी विचारांचा डमरू वाजवलं हे झाले नाचायला चालू, अशी तुमची अवस्था आहे. अरे तुम्ही कुठं त्यांच्या विचारांशी तुलना करताय तुमची? ते विचारवंत लोक आहेत, अभ्यासू लोक आहेत. हा, तुम्ही मूर्खासारखे भुकत राहा आणि मूर्खासारखे पळत राहा आणि काहीही बनवा आणि काहीही सोडा, तुम्ही त्या लोकांपर्यंत जाऊच नका. तुमची पातळीच नाहीये ती, तुमची वेगळीच पातळी आहे. तुम्ही तिकडच हिंडा, तिकडच उड्या मारा आपल्या माकडासारख्या. हा, त्यामुळं जरांगेला सपोर्ट करू नका, कारण तो हिंदुत्व संपवायला चाललाय हे जलीलने सिद्ध करून दाखवलं. जलील सरळ सरळ बोलतोय की जरा हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांनी जरांगेच्या सभेला येऊनच दाखवा. म्हणजे काय, तुमचीच लोक तुम्हाला सोडतात का? म्हणजे काय, आमच्या लोकांना, आमची तर नाहीच आहे ती, ती धर्म विकलेली लोक आहेत. जरांगे सोबत जेवढी लोक आहेत ना त्यांनी धर्म गहाण ठेवलाय पैशासाठी, सत्तेसाठी. त्यांना त्या शरद पवाराची सत्ता निवडून आणून द्यायची, त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, धर्म गहाण ठेवलेला आहे.
हा, यांच्या घरात मध्ये अब्दुल येऊन गेलेला आहे. संकेत जाधवच्या घरात मध्ये ना Imtiyaj jalil येऊन गेला होता. हा, त्याचा बाप गेला होता फिरायला आणि मग याच्या घरात मध्ये Imtiyaj jalil येऊन गेला होता. फार फार भयंकर परिस्थिती आहे बघा, फार भयंकर परिस्थिती. याच्या त्यामुळं तुम्हाला सांगते, जरांगेच्या सभा उधळून लावायच्या. हिंदुत्ववादी विचारांच्या लोकांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवा. त्याची गरज आहे आता. तुमच्या आईच्या जवळ त्या पाटलाला नेऊन झोपवा, फार गरज आहे. कारण तुम्ही इकडे तिकडे फिरता, तुमच्या आईला टाइमपाससाठी कुणीतरी पाहिजेत बरं का रे सगळ्यांना. हा चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र. ए जळक्यांनो, जय हिंदू राष्ट्र. बरं का रे, हिंदुत्व नो तुमचा अब्दुल जरांग, तुमचा अब्दुल्ला जरांगे तुमच्या घरात मध्ये नेऊन ठेवा, तुमच्या आईजवळ त्याला टाइमपास करायला हवा, त्याची फार गरज आहे. कारण तुम्ही इकडं तिकडे हिंडता ना रे, ती बिचारी एकटीच असती घरी, तिला टाइमपासला हवाय ना, ह्याला नेऊन ठेवा, याच्या हातपाय दाबायला हवा.